मंडळी, जय जवान जय किसान. आज पेडगावच्या मैदानामध्ये चार बैल आणि दोन ड्रायव्हर हिंद केसरी झालं. त्यातील एक नेहमीच गोरगरिबांची गाडी हाणणारा ड्रायव्हर म्हणून अतुल ड्रायव्हर आनेवडी आमच्या भागातले ड्रायव्हर आहेत आणि आज हिंद केसरीचा मान मिळाला आहे त्यांना. खऱ्या अर्थानं आपण थोडंसं त्यांची मुलाखत घेणार आहोत. पाठीमागं आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या आणि त्याच्याबरोबर पांड्याचा सोन्या ही गाडी पळाली.
सोन्या.
अतुल ड्रायव्हर, नमस्कार.
नमस्कार.
काय नक्की आता दोन चार गाड्या हिंद केसरी झाल्या, काय सांगताल?
आनंद आहे, गाड्या दोन्ही चारी बैल हिंदकेसरी झाली त्याचा.
हा हा मग तुम्ही गट सेमीला गाडी तुम्ही झाली?
गट सेमीला मी नंद्याची आणि सोन्याची गाडी आणली होती.
हा
सेमीला एकत्र सामना झाला आमचा पाचव्या सेमीला, पण ते संगनमत करून मग ती अख्खी गाडी पळाली आणि एक नंबर झाला
हा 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 हा, अख्खी गाडी पळा. तुम्हाला असं वाटलं नाही की गायला आपल्याला पळवाय भेटाय पाहिजे?
नाही, त्याचा विषय नव्हता काय, पण कसं आता आबांच्या पुढं काय बोलू शकत नाही, आबांचा निर्णय तो.
हा, पण हिंद केसरीचा गुलाल लागला.
हिंद केसरीचा गुलाल लागला ते एक नंबरचा.
आणि बैलांविषयी काय सांगताल?
बैल चांगली पळाली दोन्ही पण बैल, कारण की टॉपच्या गाड्या दोन्ही होत्या शेजारी शेजारी, त्या मनाने बैल चांगली म्हणजे चांगलीच पळाली.
नंदी आणि तो हा हा हा
त्या गाडीला सामना करणं पण सोपं नाही.
सोपं नाही.
आता
नक्कीच मित्रांनो, बघा सांगितलं त्यांना दोन शब्दात की त्या गाडीला सामना करणं सोपं नाही, परंतु सामना केला आणि त्या गाडीनं एक नंबर केला. म्हणजे चारही बैल हिंद केसरी झाली. आणि बारीक ड्रायव्हर होता ना?
बारीक ड्रायव्हर होते फायनल.
हा, बारीक ड्रायव्हर आणि अतुल ड्रायव्हर आनवडी हे दोन ड्रायव्हर हिंद केसरी झाले. मित्रांनो, हा मान गुलाल कपाळाला लागणं बारीक गोष्ट नाही. काय आजचा आनंद काय? न गाडी हाणता सुद्धा हिंद केसरी म्हणजे देवाची करणी नारळात पाणी.
ज्यांचे बरोबर.
नक्की शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी. थोडस आपण नंद्याच्या मालकाचा आणि सोन्याच्या मालकाची सुद्धा बाईट घेऊया.